नगरपालिकेचा मोर्चा तर लागलेलाच आहे, त्याचा लोकांनी त्याला खांद्यावर उचलून घेतलेला आहे. असा विकास गोंदकर आणि या 2 नंबर वार्डामध्ये विकास करणारा आमचा विकास गोंदकर लवकरच नगरपालिकेत दिसणार आहे.
असंख्य मित्रपरिवार असा कमावलेला आहे का त्यांनी प्रत्येक वेळेस त्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या गोष्टीत विकास गोंदकर सक्रियाने सहभाग घेतात व त्या गोष्टीचा.
जेव्हा आपण जनतेचे प्रश्न सोडू तेव्हा जनता ऑटोमॅटिक आपल्याला त्याचं फळ देते, हे मला अनुभव आहे. तेव्हा मनापासून जनतेचं काम करावं हीच माझी इच्छा आहे.
या ठिकाणी सर्व नागरिकांना एक मध्य ठिकाण या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
शिर्डी शहराचे युवक कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. मदत करण्याची भूमिका आहे, स्वतः खर्च करण्याची त्यांची क्षमता आहे. तर त्यांनी जे कार्यालय सुरू केलं त्या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितच गोरगरीब जनतेला एक आधार मिळतो. आणि कार्यालय
शिर्डीतील सामाजिक धार्मिक कार्यात अग्रेसर असलेले तसेच राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांचे एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळख असलेले निस्सीम साई भक्त विकास गोरक्षनाथ गोंदकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी दत्तनगर परिसरात नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाचं मित्रपरिवाराच्या उपस्थितीत उद्घाटन केलंय. यावेळी मोठ्या संख्येनं शिर्डीतील मित्रपरिवार व हितचिंतक यांनी उपस्थिती लावत त्यांना वाढदिवसाच्या आणि जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा दिल्या. जनसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीदवाक्य घेऊन विकास गोंदकर यांनी सुरू केलेल्या या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला मित्रपरिवार उपस्थित होताच. मात्र विकास गोंदकर यांच्या आगामी राजकीय प्रवासात प्रभाग क्रमांक 2 मधील त्यांच्या समोर संभाव्य प्रतिस्पर्धी असणाऱ्या उमेदवारांनी देखील उपस्थिती लावत विकास गोंदकर यांना पुढील कार्यास शुभेच्छा देत आगामी निवडणुकांमध्ये कोण कोणाचा प्रतिस्पर्धी राहील हा भाग जरी महत्त्वाचा असला तरी या युवा नेत्यांनी शिर्डीतील सुसंस्कृत, परिपक्व आणि मैत्रीपूर्ण राजकारणाचे दर्शन घडवत एक अनोखा संदेश या निमित्तानं उपस्थितांना दिलाय.
आज आमची जावई विकास गोंदकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आज सर्व मित्रमंडळीच्या हस्ते त्यांनी उद्घाटन केलं. मी विकास गोंदकर यांना या उद्घाटनाच्या निमित्त कार्यालयाच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त शुभेच्छा देतो. जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून गोरगरीब आणि गरजू लोकांची सेवा घडो, कारण की जनसेवेचं हे जे कार्यालय असतं याच्यामध्ये लोक सहज लोकांना इथं भेटीगाठी उपलब्ध होऊ शकतात.
आणि विकास गोंदकरांच्या माध्यमातून त्यांचा चांगला संपर्क आहे, सुजयदादाशी आहे, नामदार विखे पाटलांशी आहे, नगरपालिकेत आहे, साईबाबा संस्थांशी आहे. एक चांगले शिर्डी शहराचे युवक कार्यकर्ते म्हणून त्यांचं नाव लौकिक आहे. मदत करण्याची भूमिका आहे, स्वतः खर्च करण्याची त्यांची क्षमता आहे. तर त्यांनी जे कार्यालय सुरू केलं त्या कार्यालयाच्या माध्यमातून निश्चितच गोरगरीब जनतेला एक आधार मिळतो. आणि कार्यालयात जर ते दररोज आपले सकाळी 2 तास, संध्याकाळी 2 तास आपला व्यवसाय सांभाळून जरी बसले तरी लोकांची विषय मार्गी लागू शकतात. अतिशय छोट्या छोट्या गोष्टी सार्वजनिक असतात, पोलीस स्टेशनची काम असतं, नगरपालिकेचं असतं, तलाठीची असतं. या छोट्या कामांसाठी लोकांना त्या कार्यालयापर्यंत जाण्यापर्यंतपेक्षा आणि लोकांना सहज उपलब्ध होणारा कार्यकर्ता असल्यामुळे या कार्यालयाचा निश्चितच गोरगरीब आणि गरजू लोकांना फायदा होईल असं मला वाटतं. त्यांनी जे आज हे जनसेवेचं कार्यालय सुरू केलं त्याला शिवसेना जिल्ह्याच्या वतीने मी शुभेच्छा देतो. आज विकास गोंदकरचा वाढदिवस पण आहे. ते आमचे जावई असल्यामुळे आम्ही समस्त कोते पाटील परिवार व शिवसेनेच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा व त्यांच्या हातून अशीच सेवा घडो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
आमचे छोटे बंधू विकास गोंदकर यांनी या ठिकाणी त्यांचा समाजसेवेचा आणि एक प्रभागामध्ये लोकांच्या अडचणीसाठी एक स्वतःचे आपले एक संपर्क कार्यालय या ठिकाणी उभं केलेलं आहे. आज या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी मी या ठिकाणी आमचे छोटे बंधू विकास या ठिकाणी यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या राजकीय कारकिर्दीसाठी आणि त्यांच्या समाजकारणासाठी देखील यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी मला या ऑफिसमध्ये त्यांनी बोलवलं. लोकांना या ठिकाणी सर्व नागरिकांना एक मध्य ठिकाण या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिलं, त्याच्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि ह्या देखील शुभेच्छा देतो की येत्या 2025च्या शिर्डी नगर परिषदच्या निवडणूक लागू असल्यामुळं यांनी माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील तसेच आमचे सर्वांचे कुटुंब प्रमुख नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली ही जी काही व्यूहरचना चालू आहे या देखील आम्ही त्यांना शुभेच्छा देतो.
विशेषतः म्हणजे हे आमचे जावई आहे आणि आज त्यांनी राजकीय क्षेत्रात त्यांचं जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी सुरू करून एक राजकीय प्रवास आजपासून त्यांचा सुरू झालेला आहे. विशेष त्यांचा वाढदिवस बी आहे. आमच्या सर्व कोते कुटुंबाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही देतो आणि विकास भाऊ यांना भावी वाटचालीस माझ्या मनसे पक्षाच्या वतीने, कोते कुटुंबाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देतो. नक्कीच विकास आतापर्यंत गावात सर्वच जे काही गावाचे धार्मिक कार्यक्रम असेल त्याच्यात सर्वात पुढे होऊन सहभागी असतो. छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, गावाची रामनवमी असेल, अशा सर्वच राजकीय गावाच्या सामाजिक कार्यात विकास पुढे आहे आणि आता इथून पुढे त्यांनी राजकीय प्रवास चालू केलाय आणि आता या वार्डाच्या प्रभागामध्ये प्रभाग नंबर 2 मध्ये त्यांनी हे जनसंपर्क कार्यालय चालू केलं. या संपर्क कार्यालयात जनतेची खरोखर त्यांनी मनापासून सेवा करावी आणि लोकांचे प्रश्न सोडवावे हीच मी त्यांना साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि भावी वाटचालीस शुभेच्छा देतो. काय आहे, जेव्हा आपण जनतेचे प्रश्न सोडू तेव्हा जनता ऑटोमॅटिक आपल्याला त्याचं फळ देते, हे मला अनुभव आहे. तेव्हा मनापासून जनतेचं काम करावं हीच माझी इच्छा आहे.
आमचे मित्र विकास गोरख गोंदकर, युवा शिर्डी ग्रामस्थाचे एक सक्रिय सदस्य, आज त्यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्यांनी त्यांच्या प्रचारात कार्यालय वार्डातील सगळ्यांना नागरिक यांना त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी त्या संपर्क कार्यालयाचं ओपनिंग केलेलं आहे. तरी मी आज त्यांना युवा शिर्डी ग्रामस्थ व किरण बाळासाहेब कोते पाटील यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. विकास भाऊ यांनी 13 वर्षापासून युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीने वेळोवेळी गोरगरीब लोक असेल, शिवजयंती असेल, हॉस्पिटल कार्य असेल किंवा असंख्य मित्रपरिवार असा कमावलेला आहे का त्यांनी प्रत्येक वेळेस त्या छोट्या छोट्या मोठ्या मोठ्या गोष्टीत विकास गोंदकर सक्रियाने सहभाग घेतात व त्या गोष्टीचा पाठपुरावा करतात. आणि विकास गोंदकर यांची एक ओळख सांगायची म्हणली तर सुजय दादा विखे पाटील यांचे एक कट्टर समर्थक ही अशी विकास गोंदकर यांची ओळख आहे. त्याच्यामुळं विकास भाऊबद्दल जेवढं पण सांगायचं म्हणलं तर तेवढं कमी आहे.
गोंदकर यांचा वाढदिवस आहे, त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज त्यांनी ऑफिसचं उद्घाटन केलं, त्यांच्या पुढील कार्यासाठी हार्दिक अभिनंदन.
ओम साईराम. आज आमचे मित्र विकास गोरख गोंदकर यांचा वाढदिवसानिमित्त त्यांचे जनसंपर्क कार्यालय आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी दत्तनगर या ठिकाणी उघडण्यात आले. युवा शिर्डी ग्रामस्थाच्या माध्यमातून त्यांनी अनेक असे सामाजिक कार्यक्रम केलेले आहे. सामाजिक कार्यात तो नेहमी अग्रेसर असतो व आज त्याच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनानिमित्त आम्ही सर्व मित्र परिवार इथं उपस्थित राहिलो व पुढील कार्यास विकासला शुभेच्छा.
ओम साईराम. आज आनंदाची गोष्ट आहे, माझा जवळचा मित्र विकास गोंदकर आज त्याच्या वाढदिवसानिमित्तानं त्याला समाजसेवासाठी तर एक कार्यालय उघडलंय. खूप आनंदाची गोष्ट आहे. समाजसेवाला प्रथम अग्रेसर राहणारा विकास आणि त्याची वाटचाल चांगली पुढं चालत चाललेली आहे आणि लवकरच त्याला नगरपालिकेचा मोर्चा तर लागलेलाच आहे, त्याचा लोकांनी त्याला खांद्यावर उचलून घेतलेला आहे. असा विकास गोंदकर आणि या 2 नंबर वार्डामध्ये विकास करणारा आमचा विकास गोंदकर लवकरच नगरपालिकेत दिसणार आहे. त्याच्याबरोबर ही 2 नंबरची जनता त्याच्याबरोबर आहे आणि त्याच्या मागे साईबाबांचा आशीर्वाद आहे. ओम साईराम.
ओम साईराम. सर्वप्रथम मी सगळ्या माझे जे मित्रपरिवार असेल आणि जे माझ्यावर प्रेम करणारे माझे सगळे मित्र, माझे वडीलधारे आणि माझ्या ज्या लाडक्या बहिणी असतील, मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो की मला या वाढदिवसानिमित्त सगळ्यांनी मला फोनद्वारे भेटून आणि प्रत्यक्ष या ठिकाणी येऊन मला शुभेच्छा दिल्या. आणि तसेच शिर्डीतील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक यांनी पण भरपूर फोन करून मला शुभेच्छा दिल्या. तसेच या जिल्ह्याचे युवा नेते माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी फोनवर मला शुभेच्छा दिल्या. त्याबद्दल सर्वप्रथम मी मी ज्यांना माझ्या राजकारणामध्ये माझे गुरु मानतो अशा दादांना मनपूर्वक आभार मानतो. तसेच आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज दत्तनगर या भागामध्ये जनसेवा हीच ईश्वर सेवा या उद्देशाने मी माझ्या वाढदिवसानिमित्त संकल्प केला आणि माझी खूप दिवसाची इच्छा होती की आपण जनतेच्या सेवेसाठी या ठिकाणी आपल्या प्रभागामध्ये काहीतरी एक ऑफिस किंवा भेटण्याचं ठिकाण आपण ठरवलं पाहिजे. त्या उद्देशाने मी काल बाबांच्या आशीर्वादाने आणि माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सेवेसाठी जनतेच्या या ठिकाणी ऑफिस सुरू केलं. माझी जी इच्छा आहे जनसेवेची ती यापुढे सदैव चालू ठेवेल. मी या ठिकाणी आज सांगतो की या जनतेसाठी मी सदैव या ठिकाणी माझे सकाळचे 2 तास आणि संध्याकाळचे 2 तास हे जनसेवेसाठी मी देणार आहे. कोणाचीही काही अडचण असली तर या ठिकाणी येऊन तुम्ही मला भेटू शकतात. मी नक्कीच तुमची समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो की कोणाचीही काही अडचण असल्यास मी या ठिकाणी तुमची समस्या सोडवण्यासाठी इथे उपस्थित आहे. माझ्याकडून जेवढे शक्य होईल तेवढी मी तुमची समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ओम साईराम. धन्यवाद. असंच प्रेम माझ्यावर कायम ठेवा आणि याच्या पुढेही ठेवशाल अशी मी अपेक्षा करतो आणि सर्वांचे मनापासून आभार मानतो.
आता साईंच्या नगरीत साकारणार अगदी अल्पदरात तुमचे स्वप्नपूर्तीचे घर. साई प्रसाद नगर 100% लीगल प्लॉट, विश्वासार्ह गुंतवणूक. साई समाधी मंदिरापासून फक्त 5 मिनिटे अंतरावर. प्रशस्त रस्ते, स्ट्रीट लाईट्स, बस स्टॉप, शाळा, बाजार आणि बँक सर्व काही जवळ. तर त्वरा करा, थोडेच प्लॉट शिल्लक. तुमच्या कुटुंबासाठी सुरक्षित गुंतवणुकीची सुवर्ण संधी. एक वेळ नक्की भेट द्या. संपर्क करा श्री प्रसाद गोंदकर पाटील 9420059191 किंवा श्री दत्तात्रय सोमवंशी 9689659191. साई प्रसाद नगर, शिर्डी.